नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सहाय्यक कृषी अधिकारी AP Deshmukh. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत जी शेतकऱ्यांसाठी फार उपयुक्त ठरणारी अशी एक योजना आहे, गोपीनाथ मुंडे अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. तर या योजनेबद्दलची आज आपण सविस्तर माहिती समजून घेणार आहोत. ही योजना यापूर्वी ऑफलाईन पद्धतीनेच, म्हणजेच आपल्याला या योजनेमध्ये कागदपत्रे जी होती ही आपल्याला तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्याकडे सादर सादर करावी लागत होती. त्यानंतर या या योजनेची सर्व प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने व्हायची, त्यात वेळ जायचा. तर शासनाने आता ही योजना MahaDBT portal या संकेतस्थळावरती संपूर्णपणे राबवण्यात येत आहे. अपघातग्रस्त कुटुंबियास शासनाकडून 2 लाख रुपयापर्यंतची आर्थिक मदत दिली जाते. ही योजना ऑफलाईन पद्धतीची योजना बंद करून म्हणजेच सर्व MahaDBT या पोर्टलवरती ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेसाठी अर्ज कसा करावा, कोणती कागदपत्रे सादर करावी, अर्ज करताना काय चुका टाळाव्यात, ते आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, समजून घ्या आणि आपण या प्रक्रिया जशी अर्जाची प्रक्रिया कशी करायची त्या पद्धतीने व्यवस्थित अर्ज करून घ्या, चुका टाळा. संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जे काही अपघातग्रस्त कुटुंब जे पात्र असतील त्यांना नक्कीच या योजनेचा लाभ मिळेल. अशी एक सर्वात चांगली योजना शेतकरी बंधूंनो. तर या योजनेचा सर्व शेतकरी बंधूंनी लाभ घ्यावा. तर सर्वप्रथम अर्ज कसा करायचा ते आपण बघूया. तर आपण MahaDBT पोर्टलवर जेव्हा लॉग इन करतो तर सर्वप्रथम आपला फार्मर ID या ठिकाणी वैयक्तिक शेतकरीच्या ठिकाणी करायचा आहे आणि त्यानंतर आपण लॉग इन करायचे. फार्मर ID इथे टाकल्यानंतर आपला मोबाईलवरती OTP येईल, तो OTP इथे प्रविष्ट करून लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर आपली होम प्रोफाईल ओपन होईल. त्यानंतर घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे. या ऑप्शनमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला घटक निवडा म्हणजेच बाब निवडा असे एक ऑप्शन दिसतील. तर वेगवेगळ्या अवजार असतील, स्प्रिंकलर, सिंचन साधने, विविध घटकासाठी आपण इथं अर्ज करू शकतो. तर आपण इथं शेवट खाली आल्यानंतर आपल्याला इथं गोपीनाथ मुंडे अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना हे एक टॅब दिसते. या टॅब समोरील बाब निवडा येथे क्लिक करायचे.
अशा प्रकारची स्क्रीन ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे अर्ज आपल्याला सादर करायचा आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे, आपला गाव निवडायचं आहे, त्यानंतर अर्जदाराचा प्रकार निवडायचा आहे, अपघाताचा प्रकार निवडायचा आहे, म्हणजे अपघाताचा प्रकार अपंगत्व आहे का मृत्यू आहे ते निवडायचे आहे. अर्जदाराचे अपघातग्रस्त शेतकऱ्याशी कौटुंबिक नातेसंबंध जो असेल तो इथे निवडायचा आहे. म्हणजे त्यानंतर अपघातग्रस्त शेतकऱ्याचा तपशील जे आहे, म्हणजे त्याचं नाव आहे, वडिलाचं नाव, आडनाव वगैरे सर्व माहिती इथे भरून घ्यायची आहे. त्यानंतर ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला त्याची जन्मतारीखसुद्धा इथे कंपल्सरी आहे, हे सर्व कंपल्सरी आहे, हे इथे सर्व भरून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला अपघातग्रस्त जे आहेत त्यांचं अपघाताचे कारण जे असेल ते इथे निवडायचे.
तर हे इतके कारण आहेत अपघातग्रस्ताचं. जे कारणामुळे अपघात झाला असेल ते इथे कारण निवडायचे आहे. अपघाताची तारीख जी असेल ती तारीख निवडायची आहे. सर्व काही इथे सर्व माहिती ॲक्युरेट भरून घ्यायची आहे. किमान 10 वर्ष वय इथे कंपल्सरी आहे. त्यानंतर आपल्याला कागदपत्र सादर करायचे आहेत. कागदपत्रामध्ये सर्व महत्त्वाची कागदपत्रे आपल्याला इथे लागतील. ती कागदपत्रे आपल्याला त्या अपघाताच्या स्वरूपानुसार आपल्याला कागदपत्रे सादर करणे कंपल्सरी आहेत. तर या ठिकाणी जे आपण कारण इथे निवडून त्या कारणानुसार तिथे आपल्याला ॲडिशनल काही माहितीसुद्धा भरावी लागेल. त्यानंतर आपल्याला कागदपत्रे सादर करायचे. सातबारा असेल, आपला 6 क 6 ड असेल, आपला जन्मदिनांकाचा प्रूफ पाहिजे, मृत्यू दाखला पाहिजे आणि सर्व कागदपत्र इथे आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करून हे कागदपत्र इथे अपलोड करायचे आणि सर्व माहिती पूर्ण भरल्यानंतर आपल्याला ह्या दोन चेक बॉक्सवरती क्लिक करायचे. या दोन चेक बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सबमिट या ठिकाणी क्लिक करायचे आहे. नंतर अर्ज सादर करा येथे क्लिक करून पेमेंट करून जे आहे अर्ज आपला सक्सेसफुल होतो. त्यानंतर आपल्याला पुढील प्रक्रियासाठी आपल्याला मॅसेज येईल किंवा संबंधित सहाय्यक कृषी अधिकारी आपल्याशी संपर्क करतील. तर अशा प्रकारे.
शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपण गोपीनाथ मुंडे अपघात सुरक्षा अनुग्रह अनुदान योजनेसाठी अर्ज करू शकतो. तर ही माहिती आपल्या जवळील इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा व जे पात्र असतील त्यांना या प्रकारे आजच अर्ज करायला MAHADBT पोर्टलवरती कळवा. तर सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.